नमस्कार, आत्ताची या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. बातमी आहे महाराष्ट्राच्या राजकारणातून. अजित पवार पुन्हा एकदा sharad pawar यांना देणार मोठा धक्का. पाहुयात काय आहे सविस्तर बातमी. अजित पवार पुन्हा एकदा sharad pawar यांना धक्का देणार आहेत. लवकरच विश्वासू सरदाराचे मावळे दादा गटात सामील होणार आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये अजित पवार आणि sharad pawar यांच्यात संघर्ष सुरूच असतो. आता या संघर्षात अजित पवार sharad pawar यांच्या विश्वासू सरदाराला धक्का देणार आहेत. जयंत पाटील समर्थक काही जण अजित पवार गटात येणार आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये बंड झाल्यानंतर अजित पवार आणि sharad pawar यांच्यात संघर्ष सुरू आहे. sharad pawar वयाच्या पंचाव्या वर्षी पक्ष मजबूत करण्याचे प्रयत्न करत आहेत. त्यांच्या सोबतीला सुप्रिया सुळे, रोहित पवार आणि जयंत पाटील. त्याचवेळी अजित पवार आपला गट अधिक मजबूत करत आहेत. आता अजित पवार पुन्हा sharad pawar यांना धक्का देणार आहेत. सांगलीतील sharad pawar यांचे विश्वासू जयंत पाटील यांना हादरा बसणार असल्याची चर्चा सुरू झाली आहे. सांगलीतील जयंत पाटील यांचे समर्थक असलेले माजी नगरसेवक अजित पवार गटात जाण्याची शक्यता आहे. या संदर्भात मुंबईत ही घडामोडी झाल्या. राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील sharad pawar यांचे विश्वासू सहकारी राहिले आहेत. बंडानंतर त्यांनी sharad pawar यांची साथ सोडली नाही. आता अजित पवार यांनी जयंत पाटील यांच्या जवळच्या असलेल्या काही माजी नगरसेवकांना आपल्या गटात घेण्याच्या हालचाली सुरू केल्या आहेत. या नगरसेवकांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांची मुंबईत बुधवारी सायंकाळी भेट घेतल्याचं वृत्त आहे. लवकरच जयंत पाटील गटाचे हे माजी नगरसेवक अजित पवार गटात जाणार असल्याची चर्चा आहे. अजित पवार यांच्या भेटीला गेलेल्या माजी नगरसेवकाकडून स्पष्टीकरणही देण्यात आलं आहे. शहराच्या विकासासाठी निधीबाबत चर्चा करण्यासाठी आपण गेलो असल्याचं स्पष्टीकरण त्यांनी दिलं आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे मिरज कुपवाडमधील चौदा माजी नगरसेवक उपमुख्यमंत्री तथा राष्ट्रवादीचे नेते अजित पवार यांच्या संपर्कात आहे. राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांना हा धक्का मानला जात आहे. दरम्यान या नगरसेवकांचा अजित पवार गटात लवकरच प्रवेश होईल अशी चर्चा आहे. राष्ट्रवादीचे माजी महापौर मोईनुद्दीन बागवान, माजी नगरसेवक विष्णू माने तसेच भाजपाचे नेते सुरेश आवटी, माजी उपमहापौर आनंदा देवमाने यांनी बुधवारी मुंबईत अजित पवार यांची भेट घेतली. यावेळी राष्ट्रवादीचे शहर जिल्हाध्यक्ष पद्माकर जगदाळे हे देखील उपस्थित होते. या व्हिडिओबद्दल आपले काय मत आहे कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अद्यापही आपण आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लवकर सबस्क्राईब करा व शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.